नमस्कार, Bhusale's star तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, तुमच्यासाठी आज मी घेऊन आले एक नवीन blog. तर आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. फ्रेंड्स, आता असं आवाज आलेले आहेत आणि आंघोळ वगैरे आवरून झालेली आहे. तर आता मी किचनमध्ये आले आहे. तर इथे थोडे भांडे वगैरे आहेत, सगळं काही काम करून घ्यायचं आहे. आता आज 7 वाजता पाणी येतं पिण्याचं, तर पाणी भरायचं आहे. तर आता सुरुवात झालेली आहे कामाला. तर आज गुढीपाडव्याचं चला आज काय काय कामं करणार आहोत ते सर्व बघणार आहोत आणि काय काय स्पेशल केलं जातं आज सगळं पाहूयात. तर बघा आता इथे सर्व काम
करून घेते आणि बघा कृष्णवी मल्हारसाठी दूध गरम करून घेते, कारण त्यांना खूप भूक लागलेली आहे. ते सकाळी उठले की त्यांना दूध हवं असतं आणि ते गरम झालेलं आहे दूध. आता दोघांना दूध देते. अगोदर त्यांचं काम झालं म्हणलं तर मग बाकीचे कामं माझे होत असतात किचनमधले. आणि 7 वाजता पाणी येतं म्हणून बघा मल्हार उठला पण इथे. आता इथं वाजलेले आहेत 7. तर आता आलेलं आहे पाणी, प्यायचं पाणी आलेलं आहे. तर आता मी अगोदर पुरणाची डाळ घालून घेते. चण्याची डाळ घातली कसं लवकर शिजत नाही म्हणून मी कुकरलाच लावते. आणि बघा इथे ताई पाणी भरत आहे, कारण पाऊण तासच पाणी असतं. पाऊण तासामध्ये आम्हाला पूर्ण पाणी प्यायचं भरून घ्यावं लागते. संध्याकाळी आलं तर आलं, नाही तर काही गॅरंटी नसतं. संध्याकाळी 5 मिनटं येतं ते पण. म्हणून मी सकाळी सर्व पाणी भरून भरून घेते. आणि ते तुळशीला पाणी वगैरे घातलं मी आणि दाराची पूजा करले. आणि आता इथे मी गॅसची पूजा करत आहे. मी रोजच करते, आजच असं काही नाही, मी नेहमीच करते. आणि इथे बघा शेवया घातलेल्या आहेत आज पाडव्याच्या खास म्हणलं तर आज शेवया घालावंच लागते. तर शेवई शिजली पण आणि माझं पुरण पण शिजून झालेलं आहे, कारण इकडं पाणी भरेपर्यंत माझं इकडं पूर्ण पुरण पण शिजलं आहे. तर कसं फटाफट कामं केले पुरणाचे की लवकर होतं, नाही तर खूप वेळ लागतो पुरण पोळीचा स्वयंपाक. आणि तेजू बघा आमची इथे रांगोळी काढत आहे, मस्त गुढीची वगैरे रांगोळी काढलेली आहे. आणि इथे तोरणं वगैरे बनवणं चाललं आहे, हार वगैरे करणारे करत आहेत बाहेर. सर्वजण बाहेरचं कामं बघत आहेत, मी इथे किचनमधले कामं बघत आहे. आता मी इथे कढी करून घेणार आहे, म्हणजेच आम्ही आमटी म्हणतो. मसाला वगैरे सर्व वाटून घेतला आहे, कांदा खोबर मसाला वाटला आहे, आलं लसणाची पेस्ट बनवली आहे. मसाला वगैरे सर्व काही रात्रीच मी भाजून ठेवला आहे वगैरे वाटून वगैरे, कारण सकाळी म्हटलं की खूप घाई असते. एकतरी गुढीची तयारी करावं लागतं आणि इकडं स्वयंपाकाचं पण बघावं लागतं आणि मुलं पण रडत असतात. कृष्णवी मला तर खूप त्रास देतात, एका जागेवर तर ते थांबतच नाहीत. आणि मी म्हणून सर्व काही करून घेऊनच मी तयारीला लागते सकाळी स्वयंपाकाच्या. असं काही मोठं जेवण वगैरे असेल तर मी असं अगोदरच रात्री सर्व काही करून ठेवते, म्हणजे सकाळी फटाफट फटाफट करण्यात येते. कारण आंघोळ्या चालू आहेत, मल्हार आणि कृष्णवीच्या ताई गेले आंघोळी घालण्यासाठी त्या दोघांना, कारण सर्वांनाच आज सुट्टी म्हटलं की म्हणतात की आई मला पण घाल, मम्मी मला पण घाल आज आंघोळ. ताईच्या पाठीच असतात सर्व मुलं, तर सुट्टीच्या दिवशी त्यांना असं वाटतं की ताई आंघोळ घालावं सर्वांना. तर मुलांना सुट्टी म्हटलं की ताई त्यांच्याकडेच असणार, तिकडेच बेडरूममध्ये त्यांना आंघोळ्या घालत वगैरे, त्यांचा मेकअप वगैरे ताई तिकडेच असते पूर्ण, म्हणजे माझा स्वयंपाक होईपर्यंत बिझीच असते. मग थोडाफार वेळ भेटला तर येते मग मदतीला. रोज तर मदत करतेच, पण आज सुट्टी म्हटलं की जरा मुलांसोबत टाइमपास पाहिजे थोडा.
इथे बघा कृष्ण आणि मल्हारची आंघोळी झाली आहे. तर बघा आता इथे त्याची मम्मी गुढीसाठी खोबरा आणि खारकीचा हार ओवत आहे. तर इथे कृष्णवी मदत करत आहे तिच्या मम्मीला बघा. आणि मल्हारची मस्ती चाललेली आहे. कृष्ण बघा दोन्ही हातानं सर्व मग खारीक आणि खोबरं झाकून ठेवते आणि नाही देणार असं बोलते मल्हारला. तर मल्हार बघा तिच्याशी मस्ती करतोय, तिला असं चावल्यासारखं करतो आणि मला इथं वाकडं दाखवतो बघा, जिभेने करतो मला. त्याची खूप मस्ती चाललेली असते. आता तिला लाड करतो म्हणजे ती द्यावं त्याला खेळण्यासाठी किंवा खाण्यासाठी म्हणा. तर खूप लाडीगोडी लावतो, खूप मस्तीखोर आहे. इथे मन लावून रांगोळी काढत आहे. आता आमटी कढी वगैरे सर्व करून झालेलं आहे. तर आता इथं पुरण गाळून घेत आहे. आता पुरणपोळीच बनवायची राहिली आहे.
खूपच मस्त छान अशी रांगोळी काढली आहे आज तेजूने, गुढी पण काढलेली आहे. खूपच मस्त आलेली आहे आज रांगोळी.
इथे बघा मल्हार आणि कृष्णवी किती मस्त कपडे घालले आहेत. मराठी माणसाचं आज वेशभूषा धारण केले आहेत. तर मस्त दिसत आहेत नऊवारी. मॅडम आमच्या खूप आवडतं आमच्या मॅडमला नऊवारी म्हटलं की तिला खूप हौस आहे. असं काही घालत असेल तर शांत बसते मॅडम आमची. आता त्यांचा मेकअप वगैरे झाला आहे सर्व. तर आता गुढीची तयारी चाललेली आहे. तर आता जिजू आणि ताई गुढीची तयारी करत आहेत. पहिलाच वर्ष आमच्या गुढीचा, तर आम्ही साखरगाठी घरीच बनवल्या आहेत गुढीसाठी. आणि खोबरा खारक्याचा हार, कडुलिंबाचा फाटा, आणखीन आंब्याचा ढाळा असं सर्व काही लावून मस्त असं फुलाचा हार घालून आपली गुढी उभारली जाते.
आमचा हा पहिलाच वर्ष आहे गुढी चढवण्याचा, कारण आतापर्यंत आमच्या घरी गुढी नव्हती. पण म्हटलं की चला आपण बसूयात, गेल्या वर्षीच म्हटलं होतं बसूयात, पण मुलांना काय तर प्रॉब्लेम झाला होता, कृष्णा मल्हारला तब्येत बरी नव्हती, त्यामुळं आम्ही नाही बसवले गेल्या वर्षी. मग म्हटलं की आता तरी बसूयात, आता सर्व काही त्यांना समजतं. खाली गेले कोणाची गुढी बघितले की समृद्ध श्रद्धा तर नेहमीच म्हणत असतं, सर्वांच्या घरी असते गुढी आणि आपल्या घरीच का नसते मम्मी, किती मस्त वाटतं, आपण फक्त पुरणपोळीच बनवतो, असं काही गुढी वगैरे चढवलं की आम्हाला खूप आवडतं, आम्ही पूजा वगैरे करू, आम्ही तिथं बसू असं म्हणायचे. म्हणून म्हटलं की चला आता हे पण मुलं मोठे झालेत, कृष्ण मल्हार पण चला आमदा बसूयातच. म्हणून शेवटी आम्ही बसवलंच. तर म्हटलं की मम्मी बोलले की तुला देते सर्व काही, चल तांब्या वगैरे काय जे लागेल, साडी वगैरे सर्व पैसे पाठवून दिले, कारण दुसऱ्यांना द्यावं लागतं म्हणून पहिल्यांदा. तर मम्मीने सर्व काही पाठवलं आहे आणि आम्ही इथे सर्व काही घेऊन बसवलं आहे गुढी ह्या वर्षी.
फायनली आमची गुढी चढली आहे आणि ताईने इथे बघा कळस पूजा पण मांडली आहे आणि पूजा वगैरे करून घेतली आहे. तर आता इथे जिजू फुलांचा हार घालत आहेत गुढीला. कालपासून समृद्धी आणि श्रद्धा खूपच एक्सायटेड होते, कारण सकाळी लवकर उठायचं, आम्हाला गुढी चढवायचे पहिल्यांदा होती, त्यामुळं त्यांना खूप हौस वाटत होती. तर त्यांच्या मनासारखं आज झालं आहे, तर ते खूप आनंदात होते आणि सारखं हे करू का ते करू मम्मी, काय करू काम, लवकर सांग लवकर सांग, कारण त्यांना गुढी चढवायची होती लवकर. मल्हारची पूजा चाललेली आहे, त्याला तर खूपच हौस आहे पूजा करायचं म्हणजे कसं पंचपाळातलं कुंकू हळदी सांडवायला भेटतं म्हणून सगळीकडे ओतून द्यायचं, म्हणून त्याला खूप आवडतं पूजा करायला. पंचपाळ हातात द्यावं बस त्याच्या, आणि फुलं वगैरे दिले की फुलं फेकू फेकू देतो, असं टाकतो देवावरती आणि जय म्हणतो.
जय म्हणतो. त्याला खूप हौस आहे देवाची. आणि रोज आजी आजोबां पूजा करत असेल तर त्यांच्याजवळ बसतो आणि टाळ घेतो आणि मी टाळ वाजवतो, आरती करत म्हणतो आणि काय पण सांडवत बसतो. आता इथे बघा आमचे मराठमोळी कृष्णाई. मी कृष्णाई म्हणते कारण तिला कृष्णाई म्हणजे खूप आवडतं, हसायला लागते. ती मला शोधत आहे, मी गॅलरीतून व्हिडिओ काढत आहे. हे कृष्णाई म्हटलं की ती इकडे तिकडे बघत आहे, कारण तिला मी दिसतच नव्हते. ती शोधत आहे मी कुठून ओरडत आहे. तर बघा तिला पूजाचं लक्ष नाही, फक्त माझ्याकडे मम्मी कुठेतरी आहे म्हणते ती आणि मला मम्मी म्हणते. तर बघा इथे फुलं वगैरे वाहिली आहे तर जय म्हणते. तिला पण खूप हौस आहे देवाची, पण ती मस्ती वगैरे काय करत नाही, खूप शांत आहे, खूप शांत लेकरू आहे. कारण पूजा करत असेल, मल्हार काय सांडवत असेल तर पळत पळत येणार आणि सर्वांना सांगणार, दादा सांडतोय, दादा सांडतोय तिथं चला म्हणून धावत सर्वांना घेऊन जाणार तिथे. तर सर्वांची पूजा वगैरे झालेली आहे, चिल्लर पार्टी म्हणा सर्वांची. तर आता शेवटी राहिलेली आहे मी, कारण व्हिडिओ करायचं म्हणलं की शेवटी पाठी राहावंच लागतं सर्वांच्या, कोण करणार ना व्हिडिओ. मग म्हटलं की चला आता आपलं बारी आहे तर आपण करून घेऊया पूजा मस्त असं.
नेहमी तेजूच व्हिडिओ काढते, पण काय करणार, आज नेमकं तिचा ह्याच टायमाला क्लास होता, त्यामुळे ती क्लासला गेली आहे, म्हणून मला काढावा लागला व्हिडिओ.
जल्लोष नववर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा, सण उत्साहाचा, मराठी मनाचा. तुम्हाला व कुटुंबियांना गुढीपाडवा व मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नववर्ष आनंद सुख समृद्धीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. किती वेळा पूजा केलं तरी मल्हारला तिथंच बसावं असं वाटतं, कारण तो आज गुढी बसवल्यानं खाली उतरायला मागतच नाही, तिथेच बसव म्हणतो, नाही तर खूप रडत होता. मग कृष्ण मल्हारला परत तिथं बसवावं लागलं आणि मी पूजा करून बाजूला झाली आणि त्या दोघांना बसवलं आणि त्यांचा फोटोशूट वगैरे चालला होता, कारण इकडे जीजू वगैरे फोटो काढत होते आणि शेवयाचं निवद पण आलेलं आहे, कारण अगोदर गुढी चढवल्या चढवल्या आमच्याकडे शेवयाचाच नैवेद्य असतो आणि अगोदर शेवयाचं नैवेद्य दाखवलं की मग पुरणपोळीचं किती आरामात करत राहा तुम्ही, दाखवत राहा आणि नंतर जेवत राहा.
आता गुढी चढवून वगैरे सर्व काही झालेलं आहे, पूजा वगैरे, तर आता राहिलेले आहे पुरणपोळी बनवायची. तर म्हटलं चला पुरणपोळी बनवून घेऊयात आता. आणि सर्वजण करत आहेत आरती तिकडे,
कारण श्रद्धा समृद्धीला खूप भूक लागली होती म्हणून मी पुरणपोळी बनवत होते आणि ते सर्व आरती करत होते. आणि ते बघा सर्वांना जेवायला वाढलं आहे, भात, कढी, बघा आमरस. पहिल्यांदा आम्ही आमरस केलो आहोत, खूप छान झालेला आमरस आणि शेवया आणि दूध. आता जसं बघा मस्ती चाललेली आहे कृष्ण मल्हारची. मल्हार तिच्या पाठीवरती बसतो आणि घोडा घोडा करतो,
तरीही ती त्याला खेळवते. तर फ्रेंड्स आता संध्याकाळ झाली आहे, म्हणजेच सूर्यास्ताचा वेळ झाला आहे. तर आता गुढी उतरवायची असते, तर आता परत एकदा पूजा वगैरे करून आरती वगैरे करायची असते आणि प्रसाद वगैरे वाटून तिथे कळसाला जे नारळ ठेवला आहे तो नारळ फोडून घ्यायचा आहे आणि सर्वांना प्रसाद वाटायचा आहे. तर बघा आमचे चिल्लर पार्टी कसे मस्ती करत आहेत, मस्त एन्जॉय करत आहेत.
तर बघा इथे ताई पूजा करत आहे आणि आरती करत आहे ताई. तर बघा मल्हार आणि कृष्ण कसे टाळ वाजवत आहेत. तर आता इथं आम्ही सर्वजण आरती केलो आणि घालीन टांगण झालं आहे. तर आता गुढी उतरवायची वेळ झालेली आहे. तर आता कळस हलवला आहे. तर कळस हलवल्यानंतर कळस काढून तोच नारळ फोडायचा आणि त्याच नारळाचा प्रसाद करून वाटायचा असतो आणि गुढी उतरवायची असते. आणि त्या कलशातलं जे पाणी आहे ते तुळशीला ओतायचं असतं. आज पहिल्यांदाच गुढी होती आमच्या घरी, तर आम्ही खूपच एन्जॉय केला आणि खूप आनंद वाटला. असं वाटत होते की साक्षात लक्ष्मीच उभी आहे गुढीच्या रूपामध्ये, तर खूप आनंद वाटत होता. आणि असं वाटत होतं पहिल्यांदा सण आहे म्हटलं तर असं काहीतरी नवीन असल्यासारखं वाटत होतं आणि छान वाटलं आज आम्हाला. तर बघा इथे गुढीचं सर्व एक एक करून उतरवत आहेत. अगोदर कलश वगैरे उतरवले. आणि तर फ्रेंड्स, ह्या साखरेच्या गाठीचा हार मी घरीच बनवला आहे आणि रेसिपीसुद्धा यूट्यूबवर अपलोड केली आहे. तुम्हाला हवा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओची लिंक दिली आहे, तर तुम्ही नक्की जाऊन तिथे बघा. तर फ्रेंड्स, माझा आजचा ब्लॉग कसा वाटला? जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.